लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.
संगमनेर तालुक्यातील राहिंज वस्ती पिंपरणे या ठिकाणी कैलासवासी चंद्रभान गंगाधर राहिंज यांचं प्रथम पुण्यस्मरण अत्यंत शोकाकुल वातावरणात पार पडलंय. सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत दिवंगत चंद्रभान गंगाधर राहिंज यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरलं ते भागवताचार्य हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे उदापूरकर यांचं वैशिष्ट्यपूर्ण आणि अंतर्मुख करणारं भावस्पर्शी कीर्तन. चंद्रभान राहिंज यांच्या मेहनती, कर्तृत्ववान आणि साध्या स्वभावाचं वर्णन करताना महाराजांनी अनेक हृदयस्पर्शी आठवणी उजाळल्या. त्यांचं वडिलांवरील निस्सीम प्रेम, समाजाशी असलेलं बांधिलकीचं नातं आणि त्यांच्या कार्याची प्रेरणादायी परंपरा याचं शिंदे महाराजांनी सुंदर वर्णन केलं.
हे जे शरीर आहे याची काही चमडी फायद्याची का तोट्याची? बोला ना. बरं चला जाऊ द्या. सचिन महाराजांसारखा जुना वयस्कर जाणकार ज्याने आयुष्यभर मृदुंग वाजवला आणि त्यांनी शेवटला एक अपेक्षा केली, मी जर मेलो तर मी मेल्यानंतर माझ्या कातड्याचा असलेला पखवाद बनवा, धुम्या बनवा, शाईपुड बनवा, वादी लावा, त्याचा गजरा करा. जमल का? आपलं कातडं फायद्याचं आहे का तोटा की फायद्याचं आहे का तोट्याचं आहे? पण हे कशाने, वादी कशाची, गजरा कशाचा आहे? बोला, बरोबर ना? मग प्राण्याचं कातडंही फायद्याचं आहे, प्राण्याचं केस फायद्याची. जी गाय आहे त्या गाईला नुसतं खाजवलं, तिचा मळ जो असतो तो मळ जो आहे ना, तो मळ तो असलेल्या पुडीमध्ये बांधून ठेवा आणि ज्याला बीपीचा त्रास आहे त्याने त्याचा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सुगंध घ्या. या नारदाच्या गादीवरून सांगतोय, त्या गाईच्या मळाने बीपी सारखा भयंकर आजार सुद्धा जाऊ शकतो. ही त्याच्या मळाची ताकद आहे. आमचं मूळ मग एवढी असलेली शरीराची ताकद आहे, पण गाढवाला काहीच कळत नाही असं आपण म्हणतो, पण त्याचं बुद्धी चातुर्य. हत्तीचा विचार करा. अहो लांबचं कशाला, तुमच्याकडे गाय असेल ना गाय, आपला मळ काय कामाचा आहे का?
एखाद्या शेजारी बसलं त्याच्या अंगाचं बाजू आलं, ए काय रे किती दिवस झाले आंघोळ नाही केली, आपला मळ सुद्धा कामाचा नाही, घाम तर फारच कामाचा नाही. पण ऐका, ज्याला दारूचं व्यसन सोडायचंय, ज्याला दारूचं व्यसन सोडायचंय ना असतो, त्या घोड्याच्या मानेमधून जो घाम येतो तो घाम जर पकडला, तो गोळा केला तर तुमची कायमची नशा दूर होती. कोणाच्या घामाची ताकद आहे? घोड्याच्या. आताच्या घोड्यांना नुसता दुसराच घोडा लागतो. चला पुढं गेला तर 14 नंबरच्या पुढे डाव्या बाजूला शॅम्पेनची फॅक्टरी, पण शॅम्पेनच्या फॅक्टरीच्या पाठीमागं अर्जुन शेठ. अर्जुन कधी गेलाच त्या रोडला तर तिथं घोड्यांचं रक्त काढलं जाते. आपलं रक्त एकमेकाला चाललं तरी ते तेवढ्या ग्रुप पुरतं मर्यादित आहे, पण घोड्यामध्ये अशी काही ताकद आहे, त्याच्या रक्तात अशी काही ताकद आहे का कितीतरी असलेल्या आजारांवरती मात करण्याची ताकद त्याच्या रक्तामध्ये. आपलं रक्त. चला पुढं, वेळ कमी ना. बरं आता हे एवढं सगळं आहे, याच्यावर काय आपल्या हाडाचा फायदा आहे का काही? पण प्राण्याचा हाडाचा, बरं आपल्या दाताचा, हत्तीच्या दाताची स्वतःच तस्करी आहे ना. जाऊ दे, आता वेळ कमी, मला पुढे जायचंय. हे जे शरीर आहे याची काही चमडी फायद्याची का तोट्याची? बोला ना. बरं चला जाऊ द्या. सचिन महाराजांसारखा जुना वयस्कर जाणकार, ज्याने आयुष्यभर मृदुंग वाजवला आणि त्यांनी शेवटला एक अपेक्षा केली, मी जर मेलो तर मी मेल्यानंतर माझ्या कातड्याचा असलेला पखवाद बनवा, धुम्या बनवा, शाईपुड बनवा, वादी लावा, त्याचा गजरा करा. जमल का? आपलं कातडं फायद्याचं आहे का तोटा की फायद्याचं आहे का तोट्याचं आहे? पण हे कशाने, वादी कशाची, गजरा कशाचा आहे? बोला, बरोबर ना? मग प्राण्याचं कातडंही फायद्याचं आहे, प्राण्याचे केस फायद्याची. जी गाय आहे त्या गाईला नुसतं खाजवलं, तिचा मळ जो असतो तो मळ जो आहे ना, तो मळ तो असलेल्या पुडीमध्ये बांधून ठेवा आणि ज्याला बीपीचा त्रास आहे त्याने त्याचा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सुगंध घ्या. या नारदाच्या गादीवरून सांगतोय, त्या गाईच्या मळाने बीपी सारखा भयंकर आजार सुद्धा जाऊ शकतो. ही त्याच्या मळाची ताकद आहे. आमचा मळ विडाला विडाला.
प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्त पारायण, धार्मिक क्षेत्रात मोठं नाव असलेलं, जुन्नर तालुक्यात संगमनेर तालुक्यात मोठं नाव असलेलं गणेश महाराज शिंदे यांची ही कीर्तनरूपी सेवा. आणि या कीर्तनरूपी सेवेतून त्यांनी हुबेहूब बाप मांडण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकजण आई मांडण्याचा प्रयत्न करतो, महाराजांनी हुबेहूब बाप मांडण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक श्रोत्याच्या डोळ्यातून पाणीच आणण्याचा प्रयत्न केला. चंदूभाऊविषयीचा ज्यांचा जीवनपट आताच राहीन सरांनी सर्व मांडलेला आहे, मी तिकडे काही जात नाही. परंतु महाराज, प्रत्येकाच्या जीवनात तीन पानं असतात. एक पान असतं जन्माचं, ते आपल्या हातात नसतं. दुसरं पान असतं मृत्यूचं, तेही आपल्या हातात नसतं. पण मधलं पान आपल्या हातात असतं. हे मधलं पान चंदूभाऊनी सुंदर रंगवलं. प्रत्येकाला जो अडला असेल त्याला मदत केली. आणि प्रत्येकाला दुसरं एक महत्त्वाचं सांगायचं राहूनच गेलं, चंदूभाऊच्या हातात मॅनेजर पद असल्यामुळे सत्ता त्यांच्या हातात होती. मॅनेजर पद हे फार महत्त्वाचं असतं. तिथं कुशल प्रशासकच लागतो. कुशल प्रशासकाशिवाय आज चांगला मॅनेजर होऊ शकत नाही. मॅनेजर पदाचा उपयोग करून परिसरातील गोरगरीब मुलांना त्यांनी त्या ठिकाणी नोकरी करून दिली, त्यांच्या हाताला त्यांनी काम दिलं, त्यांना उत्पन्नाचा स्रोत वाढवला. अशा या चंदूभाऊंना मी माझ्या होळकर कुटुंबियाच्या वतीनं, साकूरगावच्या सर्व संस्थांच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनंही भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
मी जे आज या ठिकाणी आपणा सर्वांसमोर उभा आहे याचं सर्वस्व म्हणजे चंदूभाऊ. ज्ञात अज्ञातपणे माझ्याकडून देखील काही चुका झाल्या असतील, काही अनर्थ टळले असतील आणि मी जे आज प्रगतीपथावर आहे याचं सर्वस्व जातं म्हणजे हे चंदूभाऊंना. आमच्या संपूर्ण परिवाराची धुरा सांभाळणारी ही एक आमच्या दाजींची त्रिमूर्ती होती. त्यामध्ये आमचे निळवंडे गावचे दाजी स्वर्गीय भाऊसाहेब पाटील वारे असतील, त्याचप्रमाणे पिंपरणे गावचे भूमिपुत्र आणि संगमनेर कृषी विभागाचे पर्यवेक्षक आदरणीय प्रभाकर राईन साहेब असतील आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून खऱ्या अर्थानं सगळ्यांना मोलाचं मार्गदर्शन करणारं, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी असणारं, जरी संपत्तीने मोठे जरी नसले तरी मनाचा मोठेपणा दाखवणारं व्यक्तिमत्व म्हणजे चंदूभाऊ राईंज. आणि ह्या चंदूभाऊ राईंज यांच्या जाण्यानं यांची उणीव खऱ्या अर्थानं आम्हाला या एक वर्षामध्ये भासली आणि भविष्यात देखील भासत राहील. त्यांचे भाचे असतील, त्यांच्या भाच्या असतील, त्यांचे भाचे जावई असतील, त्यांचे साडूंचे जावई असतील, साडूंचे मुलं असतील, माझा परिवार असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांची मुलं असेल, खऱ्या अर्थानं हे सगळेजण पोरके झालेले आहेत. असो, आपणा सर्वांना ज्ञात आहे, चंदूभाऊ म्हणजे एक असं व्यक्तिमत्व होतं जे आज आपल्या तालुक्याचं नव्हे, तालुक्याचं प्रतिनिधित्व जे प्रतिनिधी देखील जे काही करू शकत नाही ते हा एक अपंग माणूस एका खुर्चीवर बसून दीनदुबळ्यांचं, पीडितांचं शोषितांचं कैवारी म्हणून चंदूभाऊ ओळखले जायचे. कोणाचाही फोन जरी आला त्यांच्या एका फोनवरती पूर्ण संगमनेर आणि अकोले तालुक्याचं प्रशासन हलायचं. असं हे व्यक्तिमत्व म्हणजे चंदूभाऊ.
चंदूभाऊनी आयुष्यामध्ये परोपकार ही त्याची वृत्ती होती. अपंगत्व होतं पण दुसऱ्याला उपकार करणारा माणूस हा चंदूभाऊ होता. आणि चंदूभाऊ हा माझ्या लहान भावाचा क्लासमेट असल्या त्याची मैत्री त्यांची आमच्या घराप्रेम होती. वडिलांचा विद्यार्थी होता पण लहान भावाच्या माध्यमातून तो घरी येणं जाणं होतं. या कुटुंबाशी आमचं खूप चांगलं नातं होतं वडिलांच्या माध्यमातून, जे बाबासाहेब भाऊच्या माध्यमातून. आणि असा चंदूभाऊ आपल्यातून गेला. नक्कीच सगळ्यांना दुःख आहेच, परंतु मी एकच सांगल का चंदूभाऊच्या बाबतीमध्ये चंदूभाऊ हा वयाच्या 5व्या वर्षी अपंगत्व आलेला माणूस होता. आणि अशा काळामध्ये एखाद्याने त्या मुलाला मुलगी देणं ह्या काळात सोपंही नाही आहे. आणि अपंग मुलासंग लग्न करणं ही सोपी बाब नाही आहे. तुम्ही आम्ही या ठिकाणी बसलेलो आपण, परंतु आपण सुद्धा देऊ शकणार नाही अपंग मुलाला मुलगी. पण त्याची सासू सासरे असतील, त्याची मेवणी असतील, त्याच्या बहिणी असतील, त्याचे नातेगोता असन. ह्या चंदूभाऊच्या जीवनामधला प्रामाणिकपणा पाहून आणि प्रामाणिक पाहून त्या सासू सासऱ्यांनी त्याला मुलगी दिली. आणि ती मुलगी इतकी भाग्यशाली म्हणावं लागेल का, ती इतकी मोठ्या मनाची म्हणावं लागेल का माझा नवरा लग्न झाल्यावर अपंगत्व नाही आहे, त्या लग्नाच्या अगोदर अपंगत्व आहे आणि तो मला स्वीकारायचा आहे. याच्या इतकी मोठी या ठिकाणी लक्ष्मी कोणतीच असू शकत नाही, हे माझं मत आहे. आणि अशा धर्मपत्नीने ह्या चंदूभाऊबरोबर चांगल्या प्रकारचा संसार केला. 2 मुलं 1 मुलगी आणि खूप मोठं कुटुंब, 5 नंदा 1 भाया आणि गरिबीतून झालेलं मोठं हे कुटुंब, सगळ्यांच्या मनात पोचलेलं म्हणजे असं हे कुटुंब आणि चांगले घडलेलं कुटुंब. मी एकच सांगन, त्यांची उणीव जर भरून काढायची असेल ना, स्वप्नील त्याचे भाऊ आहे, चुलत भाऊ असतील, मी त्यांचे पुतणे असतील, त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जे केलं ते कार्य चांगलं करण्याचं काम तुम्ही करा. आणि ते कार्य करत असताना तुम्ही त्यांना आनंद होईल. ते जरी गेले असतील तर त्यांच्या स्मृती या ठिकाणी जागृत आहे. महाराजांनी सांगितलेलेच आहे, हरिभक्त परायण गणेश महाराज शिंदे यांनी खूप त्यांच्या वाणीतून त्याची जोडणघडण केलेली आहे. आणि अशा चंदूभाऊला जर आपल्याला श्रद्धांजली व्हायची असेल तर चंदूभाऊचं नुसतेच गुण नाही, तर चंदूभाऊ हा प्रत्येकाच्या अकोला आणि संगमनेर तालुक्यामध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये गॅसच्या रूपाने पोहोचलेला आहे. ज्यावेळी दुःखामध्ये सहभागी आहे, आमचं कुटुंब सहभागी आहे.
जेव्हा जेव्हा माणुसकी आणि प्रेमाची चर्चा होईल त्यावेळेला मामा तुमची नक्कीच आठवण येईल. मी मुलाला नोकरी लागली म्हणून पेढे वाटणारा बाप गावात बघितला, परंतु भाच्याला नोकरी लागली म्हणून पेढे वाटणारा मामा मी पहिल्यांदा बघितला. मामा तुम्ही गेल्यामुळं आम्हाला खूप पोरकं वाटतंय. या 35-37 वर्षामध्ये पिंपरणे गावामध्ये आम्ही जेव्हा यायचो दिवाळीला, त्यावेळेला इथे गोकुळ असायचं. पहिली दिवाळी आमची अशी गेली की ज्या दिवाळीला इथे गोकुळ भरलं नाही. आणि मामाला आमचा भाच्यांचा इतका आदर असायचा, इतकं प्रेम असायचं. माझी भाची MPSC करते, माझा भाचा BSc agri करतोय. इतकं प्रेम या मामाला भाच्यांबद्दल होतं. आणि असा मामा पुन्हा होणे नाही. या मामाला आमच्याकडून आदरांजली व्यक्त करतो. आणि
पण एक अतिशय आदर्श व्यक्तिमत्व, नुसतं पिंपरण्यापुरतं नाही तर सगळे नातेवाईक सर्वांना बरोबर घेऊन चालणार हे व्यक्तिमत्व होतं. जरी ते अपंग जरी असतील तर कार्यकर्तृत्वानं त्यांनी त्यांची एक माणुसकी काय असते हे खऱ्या अर्थानं सिद्ध करून दाखवलेलंच आहे. परंतु कोणाचंही लग्न कार्य जर असेल आणि त्या काळात गॅसच्या टाक्या भेटत नव्हत्या तर सर्व मित्रपरिवाराला आणि तालुक्याला गॅसच्या टाक्या उपलब्ध करून देण्याचं सुद्धा काम चंदूभाऊंनी केलेलं आहे. एक बाबासाहेबसारखे मोठे बंधू त्यांचे आहेत, एक चांगला शेती क्षेत्रामध्ये चांगला परिवार आहे आणि म्हणून जास्त वेळ झालेला आहे. म्हणून या अशा कार्यकर्तृत्व आणि व्यक्तिमत्वास मी विनम्र अभिवादन करतो. मी व्यक्तिशः राठोड परिवाराच्या वतीनं, आमचे नेते आदरणीय थोरातसाहेब, तांबेसाहेब यांच्याही वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
या परिवारात पत्नी शिला चंद्रभान राहिंज, भाऊ बाबासाहेब राहिंज, मुलगा स्वप्नील, सुनबाई ललिता स्वप्नील राहिंज, मुलगा सिद्धार्थ, मुलगी सुजाता भगवान भांड, पुतणे अभिजित बाबासाहेब राहिंज, बहीण लहानबाई पांडुरंग वाल्हेकर, नंदाबाई भाऊराव वाडगे, चंद्रकला अर्जुन भगत, पुतणी सुरेखा दशरथ ढवण, अर्चना रामदास लांभाते, भाऊ सुखदेव चंद्रभान राहिंज, भाऊजाई शोभा बाबासाहेब राहिंज, बहीण कुसुम बाबासाहेब लेंडे, रतन पोपट भांड, पुतणी मंगल प्रदीप चिखले, योगिता अशोक वाल्हेकर, स्वप्नाली नितीन लेंडे, शुभांगी भीमसेन पोंदे असा मोठा परिवार आहे. या कार्यक्रमासाठी राहिंज कुटुंबातील सर्व सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. राहिंज परिवाराच्या वतीनं सर्व मान्यवर आणि उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले गेले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.